मित्रांनो, मी आलेलो आहे शेतात आणि हे लांडगं चाललेलं आहे, दिसत आहे तुम्हाला. या साईडने बी येत आहेत, तीन चार लांडगं आहेत. काळा कुत्रा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, मी आलेलो आहे आता होंडीपाशी आणि आता होंडी काढून न्यायची. आभाळ भरलेलं आहे मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर दाखवतो. या साईडला पाहू शकता, आभाळ भरलेला आहे आणि सगळीकडेच आभाळ आलेला आहे नेमातनं. दिसत आहे तुम्हाला सूर्यदेव आभाळातून किंवा ढगातून दिसत नाही आहेत आणि काळं काळं आभाळ आलेलं आहे मित्रांनो. पाऊस येण्याची दाट शक्यता आहे, चारही बाजूने आभाळ आहे, त्यामुळे पटाक्षरनं आपल्याला वैरण काढून घेऊन जायची मित्रांनो. चला तर जाऊया मग. ही आहे वैरण आणि शेत आहे. फायनली मित्रांनो, वैरण काढून झालेली आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि ह्या इथं लावली आहे आपली गाडी आणि आता आपण आलेलो आहे रस्त्यावरती आणि आता आपण परत पुन्हा अजून पुढे शेतात जाणार आहे या साईडला. चला तर जाऊया गाडी घेऊन. फायनली मित्रांनो, चाललेलो आहे शेतामध्ये आणि दिसत आहे तुम्हाला हे शेत आलेलो आहे इथं. फायनली आब्या चाललेला आहे मित्रांनो वैरण घेऊन शेतातनं आणि आता आम्ही चाललेलो आहे या साईडला. तर मित्रांनो, ही आहे होंडी आणि होंडी विकायची आपली. पटाक्षीरना जवळचं नजदीकचं गिरायक कोणी असेल तर लवकर या. आणि चला तर मग पुढे. पाणी लावलेलं आहे उसावर मित्रांनो, नाईटनं दारी चालवायची आणि आता आपण दारी चेंज करणार आहोत. आता आहे चेंबर, हा चेंबर बंद केलेला आहे. आपण आता ह्या ऊसात जाणार आहोत. पलीकडे आलेलो आहे चक्कर मारून मित्रांनो इकडून आणि आता चाललेलो आहे बाहेर. आणि मित्रांनो, चाललेलो आहे पुढे शेतामध्येच. मित्रांनो, इथं पडलेलं आहे खोऱ्या आणि हा खोऱ्या घेऊन आता आपण थोडीशी दारी चेंज करणार आहोत. चला तर मग दारी चेंज करूया मित्रांनो पुढे जाऊन. आणि या साईडला इथे एक दार आहे, चला तर जाऊया मग पुढे. मित्रांनो, हा चेंबर आहे ओपन, दिसत आहे तुम्हाला. हा चेंबर आहे ओपन आणि आपल्याला इथंच दारी द्यायची ती. एक दोन दारी इथली बंद करायची ती आणि एक दोन दारी चालू करायची ती. तर चला तर टाकूया क्लिअर करून इथलं चेंबर तर चालू आहे. काय खोऱ्या घेऊ आता, अजून ठेवला होता मीच. चला मग जाऊया.
मित्रांनो, दारी क्लिअर करून झालेली आहेत आणि आता आपण चाललेलो आहे पुढे. अजून चाललेलो आहे शेतात. शेत खूप लांब आहे मित्रांनो, दूर दूर शेत पसरलेलं आहे आमचं. आणि उन्हाळ्याच्या दिवसामुळे शेतं सगळी नांगरून टाकलेली आहेत, अशी ढेकळं रानामध्ये आहेत मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. और ये बादलों की छाव मित्रांनो, बादल, ढग, आभाळ. आणि फायनली पोचलेलो आहे आपण या गंजीपाशी मित्रांनो. इथं खताचा ढीग ठेवलेला आहे आणि ही वैरण झाकून ठेवलेली आहे जनावरांच्या चाऱ्यासाठी, पावसाने भिजू नये म्हणून मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला, संरक्षण करावं लागतं मित्रांनो. आणि या साईडला ठेवलेलं आहे, हे आहे मित्रांनो. हे काय आहे मित्रांनो? मित्रांनो, हे पाहू शकता, ह्याला म्हणतात टिकाव. तर हा टिकाव असतो मित्रांनो. आणि ही शेत खणण्यासाठी, कुठं काय करण्यासाठी, चार घेण्यासाठी याचा वापर केला जातो. हे आहे टिकाव. तर तुम्हाला दिसत आहे हा टिकाव विमानावानी दिसतोय मित्रांनो. ठीक आहे, तर हे टिकाव आहे, ठेवून देऊया इथं. आणि इथं कळशी ठेवली आहे, कुठं इमर्जन्सीसाठी पाणी वगैरे वापरण्यासाठी लागले तर ती कळशी वगैरे ठेवलेली आहे इथं, दिसत आहे तुम्हाला. आणि ही आहे हिरवीगार होंडी, आमची बाजूवालीच दिसते मित्रांनो. हिरवीगार होंडी कशी आहे होंडी, 1 एकर होंडी दिसते मित्रांनो ही. खूप मोठ्या प्रमाणात होंडी आहे आणि नाईस हिरवीगार शेती. चला आपण जाऊया पुढे मित्रांनो. आपण पोचलेलो आहे आपल्या गाडीपाशी आणि आता आपण गाडीवरती बसत आहे मित्रांनो. आणि चाललेली आहे गाडी मित्रांनो, चाललेलो आहे बाहेर आता. चला जाऊया खराब रस्त्यातनं. आणि फायनली मित्रांनो, या इथं आपली म्हैस चरत आहे, दिसत आहे तुम्हाला. होंडीच्या कोपऱ्याला म्हैस चरत आहे. फायनली मित्रांनो, मी चारत आहे म्हैस. या ठिकाणी आमची म्हैस चरत आहे, दिसत आहे तुम्हाला. आणि नुसती गवत गवत खात आहे मित्रांनो. आणि कधी कधी धिंगाणा सुद्धा करते. नुसतं चराय सोडून पळतंय पुढं काना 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 काना. तर दिसत आहे तुम्हाला, म्हैस चारत आहे मी. या साईडला आहे आमची विहीर. ओके, कशी आहे हिरवळ मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला हिरवीगार. आणि आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळं हिरवगार शेत आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि मी आता आलेलो आहे विहिरीवरती. ही आहे आमची विहीर, दिसत आहे तुम्हाला. फायनली विहिरीचा अपडेट बघावं लागतं मला, विहिरीत पाणी वगैरे किती आहे चेक करावं लागतं. तर एवढं पाणी आहे मित्रांनो उन्हाळ्याचं. आता पावसाळा चालू झालेला आहे नुकताच, त्यामुळे काही नाही, पाणी साठत नाही, पाणी संपत नाही, पाण्याचं टेन्शन नाही मित्रांनो. या इथं जरी दाव पडलेला आहे, मोटर बांधण्यासाठी लागतं मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला.
आणि ही आहे हिरवळ. आणि ही छोटंसं कडवाळ का होंडी आहे मित्रांनो, आमच्या घरच्यांचंच आहे, सगळ्यांचंच मिळून. तर जरा बारीक आलेलं आहे, त्याच्यात काय राहिलेलं नाही, खराब दिसतंय जरा. हे होल कशाचं असतं मित्रांनो? हे होल असतंय घुशी आहे, साप उंदीर ह्यात शिरून बसत असतात. ठीक आहे, चला तर आपण पुढे जाऊया मित्रांनो. विहिरीमध्ये आहेत वेल, छोटे छोटे वेल सुटलेले आहेत विहिरीच्या काठावरती. फायनली मित्रांनो पुढे जात आहे मी आता. चला मित्रांनो, मी आहे आता शेतामध्ये, रानामध्ये, काळ्या काळ्या रानामध्ये. आणि तुम्हाला जस्ट वरती पाहिलं तर किती बेकार दिसतंय बघा, फक्त नुसतं काळं कळकळीत आभाळ आलेलं आहे मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला काळं कळकळीत आभाळ. इथं किती व्यवस्थित आणि एकदम काळा आभाळ, किती भीती वाटायची आणि आभाळ आहे मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला. आणि खूप मोठं वातावरण असं झालेलं आहे की पाऊस येणार आहे असा तन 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 काळं झार आभाळ, आभाळ लय जवळ खाली टेकलेलं आहे जमिनीला, दिसत आहे तुम्हाला. अरे वा वा वा. आता मित्रांनो पाऊस येईल न येईल सांगता येत नाही, पण आभाळ तर चारी बाजूने भरलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. मोठा आभाळ आहे मित्रांनो, वा वा. आभाळ इथं टेकलंय जमिनीला मित्रांनो, इथं या ठिकाणी टेकलंय आभाळ, एकदमच खाली पडल्यावर झाले आभाळ. तर आपली लावलेली आहे इथं गाडी आणि आपण आता बाहेर निघणार आहे शेतामधून घराकडे. चला तर जाऊया मित्रांनो घराकडे. फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय बाय मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. जाता जाता मग सबस्क्राईब करा. चला तर जाऊया.